पूजा करताना जर हे सहा संकेत तुम्हाला मिळत असतील तर नक्की समजावे की देव तुमच्या जवळ आहे. नंबर एक, सकारात्मकता आणि प्रसन्नता. इथेच देव आपल्याला सगळ्यात पहिला संकेत देतो, यावर आपण लक्ष दिले पाहिजे. धूप किंवा अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरल्यानंतर अचानक आपल्या अष्टसात्विक भाव जागृत होऊन आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. हाच ईश्वरीय अस्तित्वाचा पहिला अनुभव आहे. नंबर दोन, पूजा करताना दारात आलेल्या भिक्षेकरी. आपण देवपूजा करत असताना जर आपल्या दारात कोणी याचक, भिक्षेकरी किंवा लहान बाळ जर आले तर समजावे आपल्या दारात साक्षात भगवंत आलेले आहेत. पूजेदरम्यान भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे भगवंतांना प्रसन्न करण्याचा खूप चांगला मार्ग आहे. हे दुसरे देव जवळ असण्याचे संकेत आहे. नंबर तीन, दिव्यांचा प्रकाश एकदम मोठा होणे. तुम्ही आपल्या घरी देवपूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना अचानक जर दिव्याचा प्रकाश मोठा झाला तर समजावे जी प्रार्थना आपण ईश्वराला करत आहोत ती ईश्वर आपल्या समक्ष ऐकत आहेत. हे आहे तिसरे देवजवळ असण्याचे संकेत. नंबर चार, ईश्वराची प्रतिमा दिसणे. जेव्हा आपण धूप किंवा अगरबत्ती लावतो त्या धुरात ईश्वराची प्रतिमा किंवा शुभचिन्ह जर आपल्याला दिसत असेल तर समजावे की आपल्या पूजेदरम्यान ईश्वर आपल्या समक्ष आहेत आणि आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत. हे आहे चौथे देव जवळ असण्याचे संकेत. नंबर पाच, पूजा करताना अतिथी आगमन. आपल्या शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले जाते. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर म्हणून यथासांग आदरातिथ्य करावे. हे आहे पाचवे देवजवळ असण्याचे संकेत. नंबर सहा, देवावर ठेवलेले फूल खाली पडणे. देवावर ठेवलेले फूल खाली पडणे शेवटचा आणि सहावा संकेत म्हणजे आपण प्रार्थना करताना भगवंतांना एखादे फूल अर्पण केले आणि ते पूजेच्या दरम्यान आपल्यासमोर येऊन पडले तर समजावे भगवंत आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत. हे आहे सहावे देव असण्याचे संकेत.